लक्ष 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 लक्ष.
SD group foundation आयोजित महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रणित बाजीप्रभू चौक मित्रमंडळ नवरात्र उत्सव 2025 वर्ष पाचवे भव्य दांडिया गरबा रासमंडप व भूमिपूजन सोहळा आज प्रमुख मान्यवरांच्या हस्ते कलश पूजन व श्रीफळ वाढून संपन्न झाला. या प्रसंगी प्रमुख मान्यवर मनसे प्रदेश सरचिटणीस दिनकर अण्णा पाटील, प्रदेश उपाध्यक्ष सलीम मामा शेख, जिल्हा अध्यक्ष अंकुश भाऊ पवार, शहर अध्यक्ष सुदाम भाऊ कोंबडे, बॉबी भैया काळे, मनसे नाशिक शहर उपाध्यक्ष अर्जुन वेताळ, कैलास मोरे, शंकर संघटक देवचंद अण्णा केदारे, गोपी पगार, धरम गोविंद, गौतम पराडे, भालचंद्र देसले, मनसे सिडको उपविभाग अध्यक्ष मनीष परदेसी, संदीप मालोकर, शंकर कनकुसे, आकाश भागवत, विश्वास रुपवते, संदीप दराडे, कैलास चव्हाण, महिला शहराध्यक्ष सौ अरुणाताई पाटील, वर्षा वेताळ, सारिका दोंदे तसेच मंडळाचे पदाधिकारी व महिला पदाधिकारी तसेच प्रभाग क्रमांक 24 मधील नागरिक, महिला, बालगोपाळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंडळाचे संस्थापक संदीप भाऊ दोंदे यांनी आलेल्या मान्यवरांचा सत्कार केला.
आज नवीन नाशिक सिडको या ठिकाणी बाजीप्रभू चौकात या परिसरामध्ये प्रभाग क्रमांक 24 या ठिकाणी बाजीप्रभू चौक नवरात्र उत्सव हे पाचवं वर्ष आहे. या 500 वर्षाच्या निमित्तानं, भूमिपूजन सोहळ्याच्या निमित्तानं आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमचे लाडकं नेतृत्व दिनकर अण्णा पाटील, सलीम मामा शेख, सुदाम भाऊ कोंबडे, बबी भैया काळे, अंकुश भाऊ पवार आणि समस्त मनसेचे पदाधिकारी आणि प्रभागातील चौकातील सर्व रहिवासी आज या कार्यक्रमासाठी सर्व उपस्थित राहिले. आणि येणारा जो दिवस आहे 22 तारखेचा घटस्थापनेचा, त्या दिवशी सर्व नागरिकांनी भरभरून इथे साथ द्यावी, सोबत असावी आणि पक्षाच्या वतीने सर्वांनी उपस्थित राहून, आज उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं सालाबादप्रमाणे याही वर्षी बाजीप्रभू चौकामध्ये SD foundation आणि त्यांच्या संपूर्ण मित्रपरिवाराच्या वतीनं भव्य असा दांडिया रास कार्यक्रम इथे घेतला जातो. खऱ्या अर्थाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं कार्यच असं आहे की 20% राजकारण आणि 80% समाजकारण. म्हणून संदीपभाऊच्या माध्यमातून मग दांडिया असेल, गणपती असेल किंवा विविध गरजूंना विविध प्रकारचे उपक्रम ह्या मंडळाच्या माध्यमातून राबवले जातात. दांडियाच्या काळामध्ये विविध उपक्रमांनी हा दांडिया अतिशय सुंदर पद्धतीने साजरा होत असतो. आणि मागच्या वर्षीसुद्धा माननीय अमितसाहेब ठाकरे यांनी या दांडियाला उपस्थिती लावली होती. खरोखर संदीप भाऊ, तुमचं या सिडको परिसरामध्ये अतिशय सुंदर चांगलं काम आहे आणि निश्चितच ह्या दांडिया मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी अजून चांगल्या पद्धतीने होतील अशी आई तुळजाभवानीच्या मी प्रार्थना करतो व सर्व मंडळाला, सर्व माझ्या महिला भगिनींना, सर्व कार्यकर्त्यांना हीच शुभेच्छा देतो की तुमच्या हातून खूप चांगलं काम घडो आणि ह्या दांडिया अतिशय सुंदर पद्धतीने व्हावो अशी मी मंडळाला व सर्व पदाधिकाऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज नवीन नाशिकमध्ये प्रभाग क्रमांक 24 संदीप दोंदे आमच्या नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे ते प्रमुख आहेत. संदीपचं काम अतिशय, त्याच्या पत्नीचं, दोघा पती पत्नीचं काम या संपूर्ण भागामध्ये अतिशय चांगला एक सामाजिक ऐक्य राखण्याचं, सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाण्याचं काम हे पती पत्नी आणि आमच्या संपूर्ण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते करत असतात. आणि दरवर्षी गणपती उत्सव, नवरात्र उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी साजरा केला जातो. मी नवीन नाशिकमधील सर्व माझ्या माता भगिनींना विनंती करेन की 22 तारखेपासून आपण दसऱ्यापर्यंत या नवरात्र उत्सवाचा, दांडियाचा सगळ्यांनी आनंद घ्यावा अशी विनंती करतो. आणि या ठिकाणी सलीम मामा शेख, अंकुश पवार, सुदाम कोंबडे आणि सर्व मनसैनिक पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे. माझ्या माता आहेत, बंधू आहेत, या सगळ्यांच्या माध्यमातून हा चांगला कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. दरवर्षी होतोच, या वर्षी आपण लाभ घ्या. सगळ्यांना येणाऱ्या नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. जय महाराष्ट्र.